नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. आई सप्तशृंगी देवीच्या यात्रेनिमित्त पाच दिवस अखंड कैलासवासी वालचंद बापूजी हॉटेल येथे भंडारा, भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा केले आवाहन. आई सप्तशृंगी देवीच्या यात्रेनिमित्त भाविकांसाठी अखंड पाच दिवस चोवीस तास महाभंडाराचे आयोजन विनायक बापूजी शिंदे व राजेंद्र वालचंद शिंदे यांनी गुरुद्वारा मुंबई आग्रा हायवेजवळ आयोजित केले असते. आजपासून सप्तशृंगी देवीच्या यात्रेला सुरुवात झाली. दर सालाबादाप्रमाणे यावर्षी वालचंद बापूजी हॉटेल या ठिकाणी सतरा वर्षापासून अखंड पाच दिवस भक्तांसाठी चोवीस तास सेवा करण्याचा मानस असतो. पायी जाणाऱ्यांसाठी औषधी गोळ्याही मोफत दिले जाते. दिनांक बारा चार एकोणीस ते सोळा चार एकोणीस या दिवसापर्यंत अखंड चोवीस तास महाभंडारा सुरूच असतो. भक्तांसाठी लॉनमध्ये आरामाची विशेष व्यवस्था केलेली असते. राजेंद्र वालचंद शिंदे पैलवान वर्षभर काही ना काही कार्यक्रम राबवितात. सायकलीने व पायी प्रवास स्वतःही करतात आणि भाविकांनाही बरोबर स्वखर्चाने घेऊन जातात. असे विशेष कार्य राजेंद्र शिंदे पैलवान हे करीत असतात.
हेमंत अरुण शिंदे. आमचं सतरा वर्षापासून भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजित करत आहे. आमचे काका श्री विनायक बापूजी शिंदे, काका श्री राजेंद्र वालचंद शिंदे. भाविकांनी प्रसादाचा लाभ घ्यावा. हा परंपरा आमची अखंड चालू राहील कायमस्वरूपी. आज सतरा वर्ष आहे. आम्हाला इथं प्रसादाचा महाप्रसादाचा लाभ घ्यावा. इथं आमच्याकडे गोड्या औषधी आणि मसाला भात, लोणचं.
कोणासाठी गोळ्या औषधी?
भाविकांसाठी.
मी दिलीप.